मगाशी सांगितल्याप्रमाणे खतं द्या. आता सांगितल्याप्रमाणे शेताच्या बाजूनं तुम्हाला पोकाबोंग दिसला तर नक्की त्यामध्ये फवारणी करा. आणि भविष्यामध्ये खोडवा चांगला यावा म्हणून ऊस तुटल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये पाच कामं करायला खोडव्यामध्ये विसरू नका. आपल्याकडे पावसाचं प्रमाण कमी असतं म्हणून पहिलं काम पाचट ठेवा. आयुष्यामध्ये कधीही पाचट जाळू नका. खोडवं मोडायचं असलं तरी पाचट जाळू नका, खोडवं ठेवायचं असलं तरी पाचट जाळू नका. एका एकरला अडीच ते तीन टन पाचट निघतं. सगळ्या रानामध्ये पाचट ठेवल्यामुळे चाळीस टक्के पाणी कमी लागतं. पाचट ठेवल्यामुळे तणाचा प्रादुर्भाव कमी होतो. पाचट जस जसं कुजत जातं त्या कुजलेल्या पाचटाचा खत म्हणून त्या पिकाला उपयोग होतो. अनेक फायदे आहेत. पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढतात, जीवाणूंची संख्या वाढते, टाकलेली खतं लवकर पिकाला मिळतात, रान भुसभुशीत होतं. म्हणून माझी विनंती आहे की भविष्यामध्ये खोडव्यामध्ये पाचट ठेवल्यानंतर पहिलं काम पाचट ठेवा, पाचट जाळू नका. दुसरं काम, भोंड्याच्या वरती अर्धी कांडी एक कांडी जो काय ऊस असतो तो जमिनीलगत छाटून घ्या. छाटून अशा पद्धतीने घ्या, दाढी केल्यानंतर आपला गाल जसा गुळगुळीत दिसतो तसा भोंडा गुळगुळीत दिसला पाहिजे, अशा पद्धतीने छाटून घ्या. का तर जमिनीच्या खालून येणारा जो कोंब आहे तोच कोंब ऊसामध्ये रूपांतर होतं. वरून तुटलेला ऊस आहे त्यामधनं जो कोंब बाहेर पडतो त्याचं ऊसात रूपांतर होत नाही. म्हणून ऊस तुटल्यानंतर बुडक्या छाटण्याचं काम चांगलं करून घ्या. छाटलेल्या बुडक्यावरती एका एकरला दोनशे लिटर पाणी, चारशे ग्रॅम बाविस्टीन आणि सहाशे मिली क्लोरोपायरिफॉस याची फवारणी करा. तिसरं काम, भोंड्याच्या बगला फोडून घ्या. देशी किंवा बळीराम नांगरानं भोंड्याच्या बगला फोडून घ्या आणि बगला फोडलेल्या जागेमध्ये पहिला खताचा डोस द्या. एका एकरला कमीत कमी एक ते दीड बॅग युरिया, दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा असेल तर जोडीला एक बॅग पोटॅश, सारथी कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरची एक बॅग, ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खताच्या दोन ते तीन बॅगा, याच्या जोडीला दाणेदार ह्युमिक ऍसिड सुद्धा देता येतं, याच्या जोडीला सिलिकॉनची बॅग सुद्धा देता येते. असं पहिला खताचा डोस पहिल्या वीस दिवसामध्ये आणि त्यानंतर आपल्याला पाणी देण्याचं काम करायचं आहे. बघा मी परत सांगतो, पाचट ठेवणं, बुडक्या छाटणं, बगला फोडणं, खताचा डोस देणं, शक्य झालं तर नांग्या किंवा तुटाळ भरून आपल्याला त्या ठिकाणी पाणी देणं, अशी वीस पंचवीस दिवसामध्ये ही पाच कामं करा. दीड महिन्याचा ऊस असताना दुसरा खताचा डोस द्या. एका एकरला एक पोतं युरिया द्या, एक पोतं डीएपी द्या, एक पोतं पोटॅश द्या आणि दोन पोते ग्रीन हार्वेस्ट द्या, असा हा दुसरा डोस द्या. आणि तिसरा खताचा डोस देत असताना आता जो तुम्हाला खताचा डोस सांगितला तेवढाच खताचा डोस परत द्यायचा आहे. दीड पोतं युरिया द्या, दोन ते तीन पोते दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा द्या, एक पोतं पोटॅश द्या, एक बॅग सारथी द्या आणि दोन ते तीन बॅगा ग्रीन हार्वेस्ट द्या. खोडव्याला तीन डोस दिले जातात. पहिल्या वीस दिवसामध्ये पहिला डोस, दीड महिन्यानंतर दुसरा डोस आणि तीन महिन्यानंतर तिसरा डोस. आणि आतापर्यंत पाऊस नव्हता म्हणून जर तुम्ही खताचे डोस दिलेलेच नसतील तर आता सांगितल्याप्रमाणे पावसाळी डोस जो आहे तो पावसाळी डोस खोडव्याला असेल किंवा लागण असेल त्या ठिकाणी द्या. खोडव्याला सुद्धा ड्रीप असेल तर ड्रीप मधनं सुद्धा आता सांगितलेली खतं आपण देऊ शकता. तर थोडक्यात मी विषयाची मांडणी केलेली आहे. या व्यतिरिक्त आता माझा तुम्हाला प्रश्न राहील, साहेब तुम्ही हे बोलला हे सोडून आम्हाला अजून माहिती सांगा, त्याविषयी मी बोलेन. तर तुम्ही प्रश्न विचारावेत, मी त्याचं उत्तर देईन. त्यानंतर आबा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.